नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन इंदोरे, तालुका कृषी अधिकारी, नांदगाव खंडेश्वर. खरीप हंगाम 2023मध्ये कपाशी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आंतरराष्ट्रीय घडामोडी तसेच इतर कारणांमुळे कपाशी व सोयाबीनच्या भावामध्ये घसरण झाल्याचे आपल्याला दिसून येते. त्या अनुषंगाने राज्य शासनामार्फत खरीप हंगाम 2023-24 अंतर्गत सोयाबीन तथा कपाशी उत्पादक शेतकऱ्यांकरता अर्थसहाय्य जाहीर केलेले आहे. यामध्ये प्रति हेक्टरी 5000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये कपाशी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. याकरता काही आवश्यक कागदपत्रे आहेत, जसे आधार कार्ड, आधार कार्ड संमतीपत्र आणि सामायिक खातेदार असल्यास सामायिक खातेदारांचे नाहरकतपत्र व त्याचसोबत मोबाईल नंबर असे तुम्हाला ही कागदपत्रे संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे उपलब्ध करून द्यायची आहे. जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांनी ई पीक पाहणी ॲप अंतर्गत खरीप 2023मध्ये नोंदणी केली, तेच शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत. त्या संबंधित शेतकऱ्यांची पात्र लाभार्थ्यांची यादीसुद्धा संबंधित कृषी सहाय्यक तसेच ग्रामपंचायतकडे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी तात्काळ संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे वरीलप्रमाणे आवश्यक कागदपत्रे सादर करावी. धन्यवाद.